नमस्कार मित्रांनो, मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा मंडळी, आता भात कापणीचा व्हिडिओ गेलेलो होता आणि आता तुमका मी इकडे तो चिंगळाचा व्हिडिओ दाखवणार आहे. चिंगळा म्हणजे काय, जी कोलंबी असते त्याका आम्ही इकडे चिंगळा म्हणतो. आता लोक इकडे कशी पकडणार आहोत ह्यो आता पूर्ण भाग मी तुमका व्हिडिओ दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हो बघा आमच्या इकडचो भेटीशीचो मळो आणि आता इकडे कोलंबी कशी पकडतात हो भाग मी पूर्ण तुमका आता दाखवणार आहे. आता हे बघा भात आता आटपून झालेला आणि लोक आता इकडे कोलंबी पकडणार. आमच्याकडे चिंगळा म्हणतात. आता तुमका दाखवते, चर असता मधी, चरात आख्यान अशी चिंगळा गदळली जातात. काय करणार हो, संध्याकाळचा काहीतरी हवा ना भाकरी अंगडा, त्याच्यासाठी ही आता चिंगळा वय गदळतात. तुमका दाखवते इकडे चर दाखवते पूर्ण. हो बघा, ह्यो असो चर हा दोन भागात असो. हो बघा चर, त्याच्यात ती चिंगळा अशी गदळीत जायची. आता तुमका दाखवते पुढे गदळतात, आता तुमका दाखवणार. हो बघा असो लांब लचक चर असो. हो बघा इकडे पुढे आता गदळतात. काय चिंगूळ म्हणा काय मच्छी म्हणा जी गावता ती पकडणार इकडे. या बघा हलका बघा कसा चिंगळा निताळता बघा, तुमका दाखवते. हा आता दाखवतोय तिची चिंगळा तिकडे बाप काढता गदळून. काय गो गावला, खर्ची गवली की काय?
खर्ची गवसली बघ.
हे बघा खर्ची गवलेली आहे. कशी चिंगळा गदळतात ती. तुमका जर चिंगळा हवी असती तर येऊ आमच्या सरात ना खाव केव्हा कशी झाडीत रिगवता लागता तेव्हा ती चिंगळा भेटतो.
बाळू काय केलं?
मी नाही काय केलं. पाठी लागायचं
अरे काय केला?
आम्ही चार वाजता नाही तुझ्या आणखी बघे टाकत.
आम्ही नाही चार वाजता. ये चल, ये चल, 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 चल. मोठं नाही घे, मोठं नाही घे.
लवकर ये, लवकर ये, कुठं ये. सगळा हेच ठेवलेला.
काळे असतील हा.
हा, खालना खालनी वर कर.
काय घेऊन जा.
एवढे दिवस चिंगळा गेला समजत नाही तुका. हा बघ, असा दाबायचा, हा बघ.
घाल घाल पुढे.
बघा कसं आक्या लावतात तर बघा चिंगळांसाठी. बघ कसं आक्या लावतात तर.
नाही रे, वर नाही.
हां, कसं कसे रेगिले आहेत ते, रेगिल्याशिवाय मावरा नाही गवसत. हे बघा, असा मेहनत करूची लागता तेव्हा ती चिंगळा आणि काळय.
ये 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 ये.
हाक मार हातूक
आता बघ, आता बघ, काय नाही
बघूया. अरे इला मयूरच्या तिला काहीतरी.
बघ काही नाही.
हा मयुरी
त्या काय
विचार विचारा तो
मयुरी गेला. अरे अरे दिन्या बंका काढला बघूया. दिन्या केवढा आता मोठा काको बघूया.
मेला फोन येते सकाळी.
हा सकाळी येतोय. हा काहीतरी सरसरता.
सर्व
हा अरे हे बघा गुंजा काढला काढला आता. काका गुंजा बघूया. हा बघा, एका गुंजा म्हणतात.
मयुरी पण कोणतरी आयला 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 कोणतरी
बघूया. ही बघा गुंजी कशी पकडला नीट बघा. किती आहेत ते भाई बघा, असे पीस गवतात मस्तपैकी. एका गुंजा म्हणतात, एका बोय म्हणतात काय काय लोक. हे बघा बोय तुमका दाखवते पुढे पुढे काय होतात. हे बघा, हे बघा कसे रिगतात ते बघा. अहो ये ये म्हणतात, म्हणजे आख्यात ये म्हणतात. हा बाबू काय ता काढ लवकर तांबो काळे बिळे काढ. हाय तशी
हो इकडे म्हणजे
एका दांडक्या घाला.
खराब लाट आला.
अरे दांडक्या घाला तिकडनं.
नाही तो
बघा असा गधूचा लागतं तेव्हा ती चिंगळानी म्हावरली.
चल दिनकर, चल पुढे चल. टाकून दे वर टाकायचं पटकन.
हा वाकर पाहिजे.
नाही देत अख्ख्या माणूस किती चिंगळा काढा जातो, चिंगळा किती आणि धरूक किती त्या.
वरती माणसा किती पिशवी घेऊन ते बघा, आणि खाली माणसा गदूळ करत तेवढी. हां आज चरात काही शिल्लक ठेवता नाही आता. आता मळो पण भात कापणी झालेली आहे. आता मग उदा बिदा खातात ना, म्हणून ही चिंगळा आता गदुळीची लागतं नाही का? हां मग परत मग कोण एवढ्यात येणार हा चिंगळांका लास बारो माणसा दमलेली. बाबू आण तू आहे दाखव एखादी बोय बी काढ मोठीशी. हा बघा या पद्धतीत अशी चिंगळा गदळून अशी वर काढूची लागतात. त्या पाथऱ्यात असतात चिंगळा.
वर चल, वर.
बघा आणि बघा हे पिशवी अशी मध्ये यायची. बघा आता जमावता पातेऱ्यातली जी चिंगळा ती जमावणार.
ऐकतात तरी चिंगळा.
उडी मारतात गो ती.
हम्म. हा बघ एवढा डेंगी.
बघूया. हे बघा चिंगळू, डेंग्यावाला चिंगळू, अशी चिंगळा असतात. अय्या कुर्ली दाखवूया, थांब गो. कुर्ली कुर्ली बघूया. ही सब कुर्ली कुर्ली.
काय तू?
हे लहान लहान कुर्ली असतात. तिने एखादी काळे बिळे काढ.
पूर्ण येले दोन.
पुरले घे ते साराक चांगले ते.
कशा
हे बघा चिंगळा, आता याच्या पातेऱ्यात चिंगळा असतो ती बघा. इकडे हलका आणि वडतात मग दाखवते. प्रत्येक चढू चढू येतो तो प्रत्येक टायमा. मेहनत पण लय, चिखलात नाही बा काढूची लागतं. मग याला हातीत किती झाली ती. हे बघा एका चिंगळू म्हणते. कोलंबी कोलंबी गावची कोलंबी. काय तू दाखवते मी तुझी कोलंबी. काय गवसतच की नाही चिंगळा मयुरी भाई ना. अगो काय संध्याकाळचा भागाला वाद झाला. हां हां काय हे बघा अशी सगळी चिंगळा निवडीची लागतात.
ह्या काय बघ बुळबुळ.
पातेर असतात, चिखल असतात. किती पकडलं बघूया जरा, दाखव बघूया. हे बघा माका पिशवीत दाखवता ही कोलंबी, बारीक कोलंबी मस्त एकदम सुरसुरीत तोंडाक होता. हे बघा कालवण पण मस्त होता. हे बघा इकडे आता गजरते तुमका दाखवते. अरे काळे बिळे गवली की नाही न्या? हा काय म्हणतो काय बाबू, काय काय गावला बघूया.
सगळ्यांना जाऊन
केवढी काळे आधी बघू, दाखव बघूया. काळे इकडे नदीच्या आधी पाण्याच्या इकडे घे. अरे उडी बिडी मारी दिव्याची मग हातीतला मारला. मग हे बघा हे बारके बारके काळे असतात मस्त पैकी. हा बा हां म्हाका दाखवता वर करून चिंगळा दाखव किती धरलं असती रात्री. मग तुका कालवण पण होईत ना. ही बघा आतमध्ये चिंगळा, ही बघा बघा कशी आहे ती ताजी ताजी मच्छी. वळवळतच नाही गो.
हम्म.
काळे बी कशी करतात ती तोंड पगळता पगळ तू थोड्या टायमान समजात तुका काय होईत.
तू दोघा काय गोगोल.
ह्या काय चालला आता बघा इकडे. या गवली की नाही चिंगळा?
भेटतात थोडी थोडी.
या बास अगं आज काय मज्जाच आहे तुझी, जमलेला ना भात कापून तू. हा हे निवडत कशी ती बघा इकडे.
चिंगळा खाव.
मध्ये इकडं असं करीत बा असं तो मयुरी मयूर तू असा
हे बघा अशी कचऱ्यात असतात. बघूया किती आहेत ती चिंगळा, आधी दाखवूया ना. हे बघा पिशवीत बघा, हे प्रत्येकाची एवढी एवढी चिंगळा, अर्धा किलो एक किलो अशी चिंगळा बाद झाली, भरपूर झाली ना.
एकदम.
एवढा लता बघता आपली पिशवी. हो कसो रिगलो तो बघा. त्या मयुरी भारी आहे रिगणार बघा कसा रिगला आता. मयुरी काळे गाडा काळे येणार येणार.
येऊ गं.
हा काळे येऊ की शाबास. अरे ह्याच्या काहीतरी आखे दिलेला दिसता वाटता.
चिंगळा येईल.
चिंगळा इली.
दाखवून दाखव.
हम्म काटू. हा शाबास. दिनो कसो रेगलो तो बघा झाडी तिकडे. हो काळेसाठी मारता जास्त. काळे एक मच्छी असतात चांगली खाण्यासारखी. गुंजी बिंजी बघतात भेटतात काय ती. अरे बारके बारके गुंजवले भेटतात. ते मोठा एखादा गुंजावला काढ.
बरे चिंगळा तरी भेटतस ना.
खाली जा, खाली भेटते तुम्ही.
आडवा होता ना, वाकून होता वाटतं ना.
हा लावा झाडे की लावा बघूया एखादे काळे गाडा सरसर राहून.
मी मध्ये लावतो, तू साईड लाव.
बघा ह्यांचा कसं बघा कसा झाडिंग लावतो टाकी ती. लई मेहनत करूची लागता तेव्हा ती मच्छी आणि चिंगळा. असा झाडीनं काट्यातनं रिगवता लागतं.
काय नाही, खाली पळाली मावरा.
निकाला निकाला. अरे बघलं वाटते गेली हय असतात मासे.
काय गेली उठाली पाठी गेली.
हे पुढे हा बस, हा असं घे.
अगं तुझ्या खाली जा त्या पाय पायान तरी धरशील एखादी काळे चिरडलंस तर चिरडलं.
नको नको. मला नाही येत.
हा अगं ताकदीच्या म्हणा एक एक पाय पडलो बाद झालो.
वाटते का तुम्हाला लावतो? मी नाही इकडे घालू सारखी.
हलका
हाकून नाही धावला.
या काय चालला आता बघाय बघा.
पुढे काहीतरी पाय लागले
धर ती पायाखाली आती धर.
हम्म
काहीतरी.
हम्म
तेवढे काळे.
करतोय.
मग
हा मग मग ह्या बघूया खर्ची थांबता तसे पकडून शंकती आहे ती नाही.
हा भेटली.
ह्या ही बघा मच्छी का खर्ची म्हणतात. बघा कशी उडावतात ती.
उडाले बघलं ना एका कोपऱ्या घे, मग कोपऱ्या घे.
टाकतो पिशवी बघूया. आपले चिंगळा दाखवता दिव्या.
हात आता
हे बघा मच्छी पण हा मस्तपैकी मच्छी पण आतमध्ये आहे बघा.
हात घाला,
हा तू तिकडं ना दाखवतो.
हात घाला, मयुरी हात घाल दे ना.
एवढा दिवस आता मावळोक गेलेलो जवळजवळ. हो बघा सो मळवा इकडे
ओके, हात घालायची तू
काय करतात त्या बघा इकडे.
ती कर ना
बरोबर आहे
मरून दे.
अरे इली ना चारण एवढी चल.
थांब थांब दांडको
आम ताम ताम काळे दाखवूया उडवून द्या जरा
चारण एवढी उकल हातात घे.
हातला. हे बघा एका काळे म्हणतात ती.
तू तिकडे साईड धरून कोपरो धरून दाबून धरायचं. तू पप्पी इकडे ह्या बाजूला ये, मी इकडे.
कसं काय चालू आता बघा कशी आहे झाडीत ना रिकतात ते बघा.
आधी काढू गोपी आखे
होय बरोबर आहे. दाबून धर, असं वर करून धरायचा, असं असा हो असं लक्षात ठेव. लावी देताना ना पाठीमागं लावी द्यायचा आता पाठीमागं.
मारे स्वस्त. इथं ढवळ असतं काळे बिळे भारी.
हा
ये ये म्हण.
अरे फरफट्टा बघूया काळे येऊन जाईल जबरदस्त काळे.
काळ
पप्पी डायरेक्ट भेटली.
हा
त्यामध्ये आमच्या दादांक बघून दर अख्ख्या देणारा.
हा हे बघा आक्यात बघा ह्या नवीन आक्या आणि काळे दाखवते आता कशी काढणार ना ती काढून.
बघ दाखव
आता बघून the bye.
हा हे बघा.
कशी भेटता ती बघ.
हा वरतीच घे नाही तर खाली या होईल.
अलका धर.
आके वर घे हलका. हा बघा काय काय किती चिखलात रुकवता लागतात हा बघा.
आपल्या धरते
हा हा अलका इकडे वत टाकूया काळय.
मोठी पोरा.
बाबा केवढे रे म्हणतो म्हणणार.
अरे सॉलिड पीस गवलेलं म्हणजे आक्याचं पैसे जवळजवळ वसूलच झालेलं.
अख्ख्याचा पैसा वसूल झालं.
हा बघा काळे चोडी ती बघा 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 हे
वर उचल, वर उचल, वर उचल.
उचल उचल.
बघा बघूया काळे इकडे कर. बघा काळे केवढी ती, अक्का काळे केवढी ती.
मग अशी वया केवढी काय
वर कर वर कर.
बाद झाले तिचा. समाधान आहे.
अरे पाड्डा. हा हा शेपडो टकलेर धर गोवा.
शेपडो धर.
चांगलं मी तिकडे.
हा इकडे. हा हे बघा दोन काळे मस्तपैकी गवलेले आहेत. हे बघा पिशवीत दाखवता मग इकडे मोठे काळे आहेत. हे बघा आक्याचा पैसे जवळजवळ वसूल झालेलो. हा अहो आक्या देण्याचं नाव येणार तो.
अख्ख्या देण्या अख्ख्या देणाऱ्याचं नाव यमला.
हे बघा आता चिंगळा इकडे पकडतात, एका गजेऱ्याचा चिंगळा असतो.
चल चल, ती निवड निवड निवडती
अप्पी जा परत. आता बस झालं, भागला म्हणजे. कोण बोलत होतो रे?
त्याचा गदूळ का पहिला.
माझे ह्याच्यात
म्हणून म्हणून मग सांगी.
हे बघा हे बघा काळे, ही बारकी पोरं काळ्याची बरोबर तेवढा तर तेवढा.
इथे काढे.
शाबास. टकली धरायची नाही तर ते उडवत राहणार. हे बघा परत धाडीत रिगलेलो. हे रिगणार भारी ऐकलास नाही का? एकाला ह्याच्यात मोठं कसं रिगतात बघा, सात मागं कसली आणि ती काढलं. हां मयुरी चांगली उडव. हा हा काय येतात तिकडनं हात मार कडणीन जायच.
अगं नाही येत मला.
काय करतो ते?
अगो हात मार ते बाजून, ते बाजून हात मार, गपचिप कडणीन जाय.
ते बाजूला
हे बघा.
ते दिनकराचं काय संवाद करतात.
हा हे बघा.
आता याच्यात गदळा गदळून ये.
हम्म
पाणी भरती ना.
पाणी वाप झाला.
भारी मॉक झाला आता.
भरती लागला
काला
लास्ट लास्ट शो.
अरे पासा तरी असायचे की नाही बारीक
आज काय नुसता सुरसुरीत करूनच खाय.
हा हा नाही तर काय
होय लाव होय.
लावला नाही,
कुणी होय नाही लावलेला होय लाव.
लावलेला तो
गदळा गदळा मग येते काळे. तू लाव असली तर ये.
पाणी मॉक झाला.
अरे दांडो घे.
आणि एक दोन मेला उडावले शेत.
म्हणजे आख्यातलं की
नाही
हे बघा काळे दाखवते आता तुमका.
चौकाशी.
वरच येत नाही टाक.
आक्या वर्गी आक्या वर्गी
किती खाव बघायचे.
वर घे आधी.
हे घे घे.
नाही म्हणजे आता राहिली असते पाणी भरती होतं.
काय जंगलात ना याप करू तर लागतात तर बघा हे काळ्यासाठी. हा ही काळे केवढ्या पडणार ती.
छोटी आहे, छोटी आहे वाटतं.
दोन होते ते एक पाळ आली सर.
छोटी आहे.
दी बास कर तो झाडेत तिकडं.
ह्या बाज बाळू हालवर. तशा आख्यातली बघूया काळे केवढी होती. ह्या बघा, हे बघा, हे बघा कसं पीस तो बघा. ई बघा काळं.
हिली ती बघ पप्पीक परत.
शाबास, जबरदस्त.
हं.
आख्याचा पैसा वसूल. हा दिव्या, हो दिव्या, हो दिव्या,
वांग्या नाही बाबा, आम्ही वांग्यामध्ये
दिव्या, आख्याचा पैसा वसूल.
आत्याचं पैसे वसूल.
हा
हा हा
हा हा मोठी आहे बघ.
बरे संगती.
हा बघूया शेंगटी. ही बघा शेंगटी, शेंगटीची पोरा.
मग माझा फिरवला म्हणजे.
ये
होय.
हे बघा दोन दोन पीस इले झाले. पाच सहा काळे झालेले, जवळजवळ आख्याचं पाचशे रुपये वसूल झालेलं. हा हा एकदम सुरसुरीत करून खायचा.
सुरसुरीत करून खा संध्याकाळी. तावच मारशील तर ताव मारणार मार्गशीच लागता ना उद्या.
हा होय, तर उद्यापासून आता उपास इलं, त्याच्यामुळं आज ही धांदल उडवला नाही या काळ्यांसाठी.
फ्राय करून खा. कदळा कदळा.
बघूया गुंजावली केवढी आहे. हे बघा, एका गुंजी म्हणतात, बारकी गुंजी. हे बघा गुंजवले असे बारीक सारीक काय ना का मतारात ना मावरा असता हो. काय काय आता हिला धरले आता उद्या परवा उपास इलं ना आता मार्गशीर्षांचो. आता हे आजचे दिवस खाणार मच्छी. हे बघा चिंगळांसाठी कसं हो जीव घालूचो लागता तो बघा. ताजी ताजी कोलंबी हा गावची. बघा आता पाणी इकडे भरपूर आ, तरी पण इकडे गदळतं ते बघा. आता संध्याकाळ होती दिलेली आहे जवळजवळ, काळोख पडत दिलो. आणि मंडळी हो जर व्हिडिओ आवडलो तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.